सोलापूर जवळील विडी घरकुल ब विभाग कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी शेतीच्या जमिनीच्या वादातून महिलांवरती अंगावर जाऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांना जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात दोघांविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी जुबेदा दाऊद पठाण वय वर्ष 40 राहणार विडी घरकुल कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर हे त्यांच्या शेतात आपल्या दोन बहिणी शबाना व जन्नत तसेच भावाचा मुलगा जावेद यांच्या समवेत शेतात काम करत असताना गुन्हा दाखल झालेले दोन व्यक्ती नामे गिरीश केशव कनेकर व शिवराज गिरीश कनेकर दोघेही राहणार रेल्वे लाईन सोलापूर यांनी दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी शेतामध्ये येऊन जमिनी आम्ही विकत घेतल्या आहेत असे म्हणून जेसीबी आणून फिर्यादीच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. यात शिवराज कनेकराने तुम सब यहाँ ठहरने का नहीं, अगर रुके तो मेरे पहचान के नंगे लेडीज लाकर तुम्हें भी नंगा करके मारहाण करता असे म्हणून फिर्यादीच्या अंगावर जेसीबी घालून शेतातून हाकलून लावले. त्यानंतर फिर्यादी घाबरून पळून जात असताना त्यांच्या अंगावर जाऊन त्यांना हातातील काठीने व दगडाने अंगाखांद्यावर तसेच डोक्यावर दगडाने मारहाण करून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. जखमी झाल्यानंतर हे सर्वजण सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल झाले होते. दिलेल्या फिर्यादीवरून गिरीश केशव कनेकर व शिवराज केशव कनेकर राहणार रेल्वे लाईन सोलापूर यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम 118(1), 351(2), 115(2), 351, 352, 3(5) आणि 296 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रहने वाले बीड़ी घरकुल, गुटता बीड़ी घरकुल, खड़ी मशीन। फिर 8.5 एकड़ जमीन है, वो ट्रस्ट की जगह है। 50-60 साल हम कर को खाने लगे। फिर किनेकर रोज किनेकर उसका बेटा उन्होंने आए 8, 4, 10 जने गणेश। और आए के बाद हमें क्या बोले, जेसीबी की लाए बाबा, तो उन्हें क्या बोले, तुम निकलो खेत में से, तुम्हारा क्या संबंध नहीं, खेत में ही ले लाए। हम बोले उसको तेरे कागज पत्र दिखा, नहीं कागज पत्र तुम पूछने वाले कौन है, तुम जाते हैं क्या नहीं जाते, नहीं तो तुम्हारे को मैं मार को हकालता, जैसा मारता मार वाला का तो आको हमारे आंग पर आको मार हन करे, आधो आंग पर का जंपर फाड़ा सब करया। फिर हमें क्या करे, तू कैसा हमना मारा, जेसीबी के सामने जा ठहरने को, जेसीबी उनके आंग पर डालो, उनको खलास करो उनको कर को, ऐसा डर भाई हमारे को, हमारे आंग पर आया। हमारे आंग पर आने से हमें क्या बोले, तू क्या करता बाबा, कहते तुम ये एक 8-10 लोग के सामने लागू ठहरा करे, वो लोग का हम पहचानते नहीं। वो भी लोग क्या बोले, उनको मारो, उन जेसीबी के सामने उनको जेसीबी आंग पर डालो कर को बोले।